4 वर्ष झालं प्रशासन आहे. आम्ही रिटायर होऊन 4 वर्ष झाले. ज्यावेळेस मी पदावर होते.
अहो, 4 वर्ष उद्या रिटायर होईल, पण सगळं महानगरपालिकेतून तुम्हाला सेवा समाजसेवा करा म्हणून दिलेलंच आहे ना तुम्हाला.
हा. नसतंय ग.
अहो, तुम्ही 5 वर्ष सत्ता नाही तुमच्याकडली, तुम्ही 6 महिन्याला या ना तुम्ही इथं.
माझा नंबर घ्या, आमच्या सगळ्याकडून मी येत जाते.
नाही नाही,
माजी नगरसेविका निवडणूक लागल्यानंतर पुन्हा मत मागण्यासाठी प्रभागात गेल्या आणि त्यांना वेगळाच अनुभव आला. महापालिकेचा कार्यकाळ संपल्याने प्रशासनाकडे काही वर्ष कारभार होता. या काळात लोकप्रतिनिधींचा जनसंपर्क राहिला नसल्याने अनेकांना अशाच रोषाला सामोरं जावं लागतंय. लातूरमध्ये भाजपच्या शहर महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक 16च्या माजी नगरसेविका शीतल मालू यांना अशाच रोषाचा सामना करावा लागला आहे. जनसंपर्क नाही आणि नागरिकांच्या समस्या सोडवल्या नसल्याने एका महिलेने त्यांना थेट जाब विचारला. कसा तो पहा.
4 वर्ष झालं प्रशासन आहे. आम्ही रिटायर होऊन 4 वर्ष झाले. ज्यावेळेस मी पदावर होते.
अहो, 4 वर्ष उद्या रिटायर होईल, पण सगळं महानगरपालिकेतून तुम्हाला सेवा समाजसेवा करा म्हणून दिलेलंच आहे ना तुम्हाला.
हा. नसतंय ग.
आज आमच्या गल्लीत एका पोरला साप चावलाय, तेव्हा ह्यांच्या घरी डेंग्यू झालता एक महिना दीड महिन्याखाली. तुम्ही ही गटार बघा, इथं बघा, इकडल्या साईडने बघा, पाणी खळखळ जात नाही.
ठीक आहे, ठीक आहे, पाठवून देतो, पाठवून देतो, पाठवून देतो.
त्याने ह्यांना फोन लावला, त्याचा विषय नाही.
चला चला.
4 वर्ष जरी नाही नसलं तरी मी तुम्हाला महानगरपालिकेतून सेवा करा म्हणून कोणतरी दिलेलंच असेल ना.
अगं पण तू जेव्हा सांगितले तेव्हा आम्ही केलेलंच आहे ना, का केलं नाही का?
केलेलं आहे. पण मी काय सांगायले, तुम्ही इथपर्यंत आलात काय?
हा
तुम्हाला फोन केला माणसं आले, आता त्यांना माहिती का ते माणसं आले का तुम्ही केलं?
हा
असं राहते.
हा.
या गल्लीत कोणी कमीत कमी बघा 6 महिन्याला ते चक्कर राहिले घरामध्ये, ह्या गल्लीमध्ये म्हणे 6 महिन्याला तर राहते. अहो, तुम्ही 5 वर्ष सत्ता नाही तुमच्याकडली, तुम्ही 6 महिन्याला या ना तुम्ही इथं. ह्यांनीच म्हणून नाही, कोणाच येत नाही. हा, ह्यांनी 3 वर्षाखाली आल्यात, फोनवर कामं करते.
आता मी येत नाही म्हणा की.
तुम्ही आलात कधी? सुमन आईचे आलते तुमच्याच कधी तुम्ही आलात?
हो ना, हो ना. आता मग सगळ्याच्या घरी जातो जाऊ मी, एकाच्या घरी यायचं तिथं काय असलं तर तुम्ही
नाही नाही नाही, तुम्ही आता तुमचं कसं आहे, तुम्ही येतात आम्हाला
तुम्ही आता आता
हा.
माहिती, पण जसं मी ह्यांना बोलू शकते तसं तुम्हाला बोलू शकते का?
फोन करा. ताई,
बोलायचा अधिकार आहे तुमचा.
तसं नाही, ज्यांचा हेच माणूस बोलत.
अधिकार आहे. नाही नाही, तसं बोलायचं नाही.
ताई, ऐका आता काय, माझा नंबर घ्या, आमच्या सगळ्याकडून मी येत जाते.
भाऊ म्हणून बोलायचा अधिकार आहे.
नाही नाही, आम्ही तर एवढा तुमच्या सोबतच आहेत.
आम्हाला हा मतदान करा, मतदान
असं नाही की तुम्हाला बोललं म्हणजे आम्ही दुसरीकडे जाणार आहोत.
नाही नाही, आम्हाला माहित आहे म्हणून तर
करा.
हा,
बोललो आहे.
नाही नाही, हक्काच्या
येऊ का?
मग ठीक आहे, म्हणायला.
ठीक आहे, आता हक्काचं बघूनच
हा,
आता
बोलायली 4 महिन्याला.
हो हो.
बघा, परवा दिवशी यांचा फोन आलता, मीटिंग ठरलं. परवा दिवशी आमच्या साप झाला त्या पोराला. त्यांना बोला,
बोललो बोललो, मी बोलून आलो, बोलून आलो. पहिले त्यांना बोलायचं असतंय.
आम्ही काय तुम्हाला सोडून दुसरीकडे जाणार नाही, हे ताईला बी माहिती आहे.
हो, बर.
नाही उचलला तर बोलते लगेच.
नाही.
फोन करता ऐकत आहे का नाही?
बरं, आमच्यापैकी कोणी काही नाही, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
हा. काय का येत आहे का तुला?
हा, आम्ही आता ह्याच्यानंतर आमच्यापैकी कोणी कोणालाही फोन करा, येऊन हे सगळे कामं होतील. त्यानंतर
आणि तुम्ही हक्कानं मला म्हणल्यानंतर ते हा
काय कमी आहोत
हक्काच्या माणसाला बोलू शकते कोणी.
कोणी बी हक्काच्या माणसाला बोलतंय.
ओळखीच्या ह्याच आहेत.
हा.
कोण
नाही तरी बाहेर गेलं तो.
बाहेर
अडचण आहे सगळी.
आता ह्याच्यात ड्रिल करतोय मुलगा, तुम्हाला सांगते, ह्यांचं अर्धच घरकुल आलंय, अर्धच पडलंय आणि ह्यांच्यात पण त्या दिवशी स्वयंपाक करता करता
सगळ्यावर एकट्यावर होत नसतंय. वार्ड खूप मोठा आहे म्हणून 4 नगरसेवक दिलेले आहेत. आणि सगळ्यांनी करायचं जिम्मेदारी घ्यावं लागते, बरोबर आहे का भाऊ? वार्ड मोठा आहे म्हणून चार नगरसेवक दिलेले आहेत ना.
वाईज काय केले, एरिया वाईज वाटून वाटून दिलेले आहेत त्यांना, असं केलं हा.
हा, नाही नाही, पण नगरसेवक चार कशासाठी दिलेले आहेत की वार्ड मोठा आहे म्हणून.
हा.
हो, पण आता आम्ही तरी आम्ही सगळे जिम्मेदारी घेतो.
आता त्या आईनं का नाव घेतलं? गाडेकर काका काय येतात, त्यांनी एकटेच म्हणून येते.
सॅमसंग आले.
अशा प्रकारे आता राज्यात सर्वत्र निवडणुकीची लगबग सुरू झाली. गेल्या 3 वर्षांपासून अनेक ठिकाणी नगरसेवकांना अधिकार राहिले नव्हते. त्याआधीही कोरोना काळ आणि नंतर काही उदासीन नगरसेवक असं संपूर्ण काळ जनसंपर्काविनाच गेल्याचं चित्र अनेक ठिकाणी होतं. त्यानंतर आता महापालिकेच्या निवडणुका होत असल्याने मोठी उत्सुकता उमेदवारांमध्ये आहे. त्यांनी प्रचारही सुरू केला आहे. उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात देखील झाली आहे आणि त्या दरम्यानच प्रचारादरम्यान असा अनुभव लातूरमध्ये माजी नगरसेविकेला आला. एकूणच नगरसेवक पदाची निवडणूक आणि असे अनुभव याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.